नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जाहीर, ऑफिशियल तारीख आली. अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी अगदी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. मायबाप शेतकऱ्यांनो, ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता तो क्षण अगदी जवळ येऊन ठेपला आहे. अनेक शेतकरी बांधवांनी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार अशा प्रश्नांचा अक्षरशः भडीमार केला होता. मित्रांनो, त्याच प्रश्नाचं उत्तर म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात जमा होतोय ती तारीख स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवर सांगितली आहे. ती तारीख काय आहे अगदी व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांची आवडती योजना म्हणजे नमो शेतकरी सन्मान योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही, तसेच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी तुमचं यादीत नाव आहे की नाही हे प्रथमतः चेक करा. कारण KYC, Aadhaar update, mobile link या बऱ्याच गोष्टींमुळे अनेक शेतकरी नमो शेतकरी योजनेपासून अपात्र होतात. मित्रांनो, माझ्या लाडक्या भावांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत आत्तापर्यंत मायबाप शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल 6 हप्ते जमा केले आहेत. मित्रांनो, आज बरोबर 6व्या हप्त्याला 4 महिने पूर्ण होत आहेत. मित्रांनो, सातव्या हप्त्यासंदर्भात स्वतः आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कॉल केला होता. त्यांना नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार या संदर्भात विचारणा केली होती. त्यांनी काय उत्तर दिलंय ती कॉल रेकॉर्डिंग तुम्ही एकदा बघा. मित्रांनो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की येणाऱ्या 29 जुलै 2025 म्हणजेच नागपंचमी निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. म्हणजेच येणाऱ्या नागपंचमीला तुमच्या खात्यात नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. यामुळे राज्यातील तमाम शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.